भारत पाक संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मुंबई सुरक्षा वाढवली. खबरदारी म्हणून चौपाटी परिसरांमधून लोकांना हटवलं, तर पुण्यात दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या बाहेरही सुरक्षेत वाढ. अमृतसर जवळच्या अटारी सीमा परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त. एरवी बीटिंग the retreat परेडमुळे गजबजलेल्या भागात आज मात्र शांतता. सांभा सेक्टरमध्ये बीएसएफनं जैशेच्या 7 दहशतवाद्यांना मारलं. जैशेच्या घुसखोरी हाणून पाडली. हल्ल्याची चित्तथरारक दृश्य समोर. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी तिन्ही लष्कर प्रमुखांची बैठक. बैठकीनंतर परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद. भारत पाकिस्तान तणावानंतर भारत ॲक्शन मोडवर. जगभरातील परराष्ट्र मंत्र्यांसोबत भारताचा संवाद. जयशंकर यांचा 48 तासात 10 परराष्ट्र मंत्र्यांशी संवाद. जम्मूमध्ये मध्यरात्री जबरदस्त ड्रोन हल्ले. पाकिस्तानच्या हल्ल्याचा प्रयत्न उधळला. पाकिस्तानचे 100हून अधिक ड्रोन पाडले. 5 फायटर विमानही नेस्तनाबूत. भारतीय सैन्याची दहशत पाकिस्तानच्या पंतप्रधानांपर्यंत. भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तान पंतप्रधान शाहबाज शरीफ बंकरमध्ये लपले असल्याची माहिती. भारत पाकिस्तान तणावासंदर्भात अमेरिकेनं पाकिस्तानला ठणकावलं. पाकिस्ताननं दहशतवादाला मोठं करू नये, अमेरिकेनं पाकिस्तानला ठणकावले. भारत पाकिस्तानमधील तणावाचा शेअर मार्केटवरही परिणाम. सेन्सेक्स 450 अंकांनी तर निफ्टी 145 अंकांनी घसरला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज बोलावली उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठक. उपमुख्यमंत्री आणि गृह विभागाचे वरिष्ठ अधिकारी राहणार उपस्थित.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.